अतुलभाऊ वांदिले यांच्या वाढदिवसानिमित्त जाम येथील छावरा आश्रमात स्वेटर वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वर्धा जिल्हाध्यक्ष माननीय अतुलभाऊ वांदिले यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत एक प्रशंसनीय उपक्रम राबवण्यात आलाय. अब्रार फारुकी मित्र परिवार यांच्या पुढाकाराने जाम येथील छावरा आश्रमातील मतिमंद आणि गरजू नागरिकांना थंडीपासून संरक्षण मिळावे यासाठी उबदार स्वेटरचे वाटप करण्यात आले. कडाक्याच्या थंडीने होणाऱ्या त्रासातनं दिलासा मिळावा तसेच आश्रमवासियांच्या चेहऱ्यावर आनंद फुलावा या उद्देशाने करण्यात आलेला हा उपक्रम उपस्थितांच्या मनाला भावणारा ठरला. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, शहर कार्याध्यक्ष अमोल बोरकर, अब्रार फारुकी, मोहम्मद शाहिद, बाबू चव्हाण, अमोल मडावी, ऋषिकेश फुटाणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमातील सर्व कार्यकर्त्यांनी गरजूंसाठी करण्यात आलेल्या या सेवेच्या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. समाजातील वंचित घटकांसाठी पुढाकार घेण्याचा माननीय अतुलभाऊ वांदिले यांच्या वाढदिवसाचा हा सामाजिक संदेश सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी वर्धा जिल्हा प्रतिनिधी बंडू कोसळकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.